अजित पवार आले की गेले?
येऊन गेले.
मागे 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 सुमित. अरे भैया, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट.
सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत या ठिकाणी.
आणि त्यांनी आमच्या आग्रहाला मान देऊन एका माहेरवासिनीची विनंती ऐकली, त्याबद्दल धन्यवाद.
मॅडम
अमूल्य वेळ काढून त्या ठिकाणी कर्नावट हॉस्पिटलचे उद्घाटन करण्याची संधी घेतली, त्याबद्दल मी धोका परिवार आणि कर्नावट परिवारातर्फे त्यांना धन्यवाद देतो आणि आभार मानतो. त्याचप्रमाणे बारामतीचं नातं म्हणजे दादांचं आमचं की रोजचे संबंध, पण दादाच्या बाबतीत जास्त मी बोलणार नाही. आम्ही एकच ब्रीद वाक्य आमच्या बारामतीत, एकच वादा अजित दादा. त्याप्रमाणे त्यांची कामाची हातोटी तुम्हाला माहीत नाही की 6 वाजता बरोबर ती राईट कामाला सुरुवात होती. आता परवा दिवशी आमच्याकडं जवळजवळ 100 मीटर 100 फुटी याच्या ध्वजाचं लोकार्पण त्यांच्या हस्ते होणार आहे. की बारामतीचं जे कोणी येऊन पाहून जातं की त्यांना बारामतीबद्दल हेवा निर्माण होतो की बारामतीचा विकास कसा होतो. पण बारामतीच्या विकासामागं केवळ एकच व्यक्ती आहे की अजित दादा. की अजित दादांनी जो भरभरून विकास केलाय, विकास चालू आहे आणि स्वतः जातीने लक्ष देऊन म्हणजे शनिवार रविवार त्यांचा बारामतीचा दौरा असतो.
संभाजीनगरच्या परिसरामध्ये हे जे कॅन्सर हॉस्पिटल उभं केलेलं आहे, त्याचा खऱ्या अर्थाने या कॅन्सर आजारावर समग्र अशा प्रकारचे उपचार करण्याचं काम जे करणार आहेत ते डॉक्टर आनंद कर्नावटजी, डॉक्टर खुशबू कर्नावटजी, डॉक्टर सोहम कर्नावटजी, कर्नावटजी परिवार, तसंच आमचे डॉक्टर दिलीपचंदजी धोका, ज्योतिताई धोका, सर्व आमच्या कर्णावट परिवाराचे उपस्थित असणारे नातेवाईक, त्यांच्या आई आमच्या डॉक्टर विनय कर्नावटांच्या आणि त्यांच्या परिवारातील सर्व सन्माननीय सदस्य, माझ्या छत्रपती संभाजीनगर परिसरातील जमलेले सर्व माझे प्रतिष्ठित नागरिक, पत्रकार मित्र, विविध राजकीय पक्षाचे उपस्थित असणारे सर्व आमचे मान्यवर बंधू भगिनींनो, माझ्या तरुण मित्रांनो, सुरुवातीला मला यायला उशीर लागला त्याबद्दल मी दिलगिरी व्यक्त करतो, कारण सकाळपासून मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री यांच्याबरोबर मुंबईमध्ये अतिशय महत्त्वाचे 2-3 कार्यक्रम होते आणि तिथं आम्हाला प्रत्येक कार्यक्रमाला अर्धा अर्धा तास लेट झाला, त्याच्यामुळे मी इकडे 1 तास लेट आलो, तर त्याबद्दल कृपया कुणाचा गैरसमज नसावा. सुरुवातीलाच आपल्या सर्वांच्या साक्षीनं मी आपल्या कर्णावट कॅन्सर हॉस्पिटल आनंदजी, खुशबूजी आणि सोहमजी त्या डॉक्टरांच्या कर्णावट कॅन्सर हॉस्पिटलचं उद्घाटन झालं असं मी जाहीर करतो. वैद्यकीय क्षेत्रामध्ये खूप चांगल्या प्रकारचं काम हे डॉक्टर विनय कर्नावट आणि डॉक्टर मधुबालाताई कर्नावट करतायत आणि त्याचा तुम्ही सगळ्यांनी तुम्हाला अनुभव आलेला आहे. त्यांचं एक आमचं हॉस्पिटल आमच्या बारामतीमध्ये देखील आहे, परंतु ते एका डॉक्टरांना त्यांनी चालवण्याच्या करता दिलेलं आहे. वैद्यकीय क्षेत्राचं खरं महत्त्व आपल्याला सगळ्यांना कळलं, जगाला कळलं ते करोना आल्यानंतर. करोना आल्यानंतर आपल्या प्रत्येकाचा जीव किती महत्त्वाचा आहे आणि कुठलाही आजार झाल्यानंतर त्या आजारावर मात करण्याच्या करता वैद्यकीय क्षेत्रातले डॉक्टर असतील, नर्सेस असतील, पॅरामेडिकल स्टाफ असेल, आमचे स्वच्छता दूत असतील, आमचा पोलीस स्टाफ असेल, हे सगळ्यांची किती गरज आहे हे करोनाच्या काळामध्ये आपल्या महाराष्ट्राने अनुभवलं, देशाने अनुभवलं, जगाने अनुभवलं. आणि त्याच्यामुळं अनेकांनी त्याच्यामध्ये आता आम्ही पण अर्थसंकल्प सादर करत असताना वैद्यकीय शिक्षण विभाग आणि सार्वजनिक आरोग्य विभागाला जास्तीत जास्त मदत करण्याचा प्रयत्न करत असतो. महाराष्ट्रामध्ये तर आमच्या महायुतीच्या सरकारने प्रत्येक जिल्ह्यामध्ये मेडिकल कॉलेज गव्हर्नमेंटचा काढायचा निर्णय घेतलाय. अनेक ठिकाणी मेडिकल कॉलेज काढलेली आहेत आणि ती मेडिकल कॉलेज काढत असताना एकेका मेडिकल कॉलेजला आम्हाला 1-1 हजार कोटी रुपये खर्च येतो, परंतु आम्ही खर्चाकडे बघत नाही. शेवटी ज्या प्रकारे तुमच्या माझ्या राज्याचं लोकसंख्या वाढतीये आणि लोकांना चांगल्या प्रकारची सेवा देण्याच्या करता वैद्यकीय क्षेत्रातले अनेक डॉक्टर झाले पाहिजेत, तयार झाले पाहिजेत, त्यांना सुविधा मिळाल्या पाहिजेत, म्हणून आम्ही सगळेजण हे काम करतोय आणि त्याला बऱ्यापैकी यश आम्हाला त्या बाबतीमध्ये येते. केंद्र सरकार देखील नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वाखालचं जे चाललेले ते पण आम्हाला या बाबतीमध्ये सहकार्य करताय. एक गोष्ट खरी आहे, ज्योतिताईंनी मगाशी बोलत असताना सांगितलं की शेवटी कोणी व्यक्ती असली तर त्याला आपल्या गावाचं, आपल्या तालुक्याचं, आपल्या परिसराचं आपुलकी असती, प्रेम असती, जिव्हाळा असतो आणि तो एक आपलेपणा तो आपण आयुष्यभर कधी विसरू शकत नाही. आणि त्याच्यावर साहजिकच दिलीपचंदजी धोका आणि ज्योतिताईंनी मला आग्रह केलेला होता की इथं आमच्या आनंदनी आणि खुशबूताईंनी आणि सोहमनी एक सुंदरपैकी हॉस्पिटल काढलेलं आहे. ही दोघंही महाराष्ट्रातील एकमेव उच्च शिक्षित अशा प्रकारचे पती पत्नी आहे आणि कॅन्सरचा आजार अलीकडं जगात इतका मोठ्या प्रमाणावर वाढत चाललेला आहे. आपल्या महाराष्ट्रामध्ये देखील कॅन्सरचं प्रमाण असणारे अनेक जण आपल्याला पाहायला मिळत आहेत आणि त्यांच्यावर व्यवस्थितपणे उपचार केले पाहिजे. आता टाटा हॉस्पिटलला आम्ही मुंबईमध्ये बघतो, एवढी गर्दी असती, एवढी गर्दी असती, त्या प्रत्येकाला वाटत असतं की आमच्या पेशंटला उपचार मिळाले पाहिजेत, परंतु प्रचंड गर्दी असते. आणि त्याच्यामुळे सरकारने ठरवलेलं आहे की साधारण प्रत्येक विभागाच्या ठिकाणी चांगलं कॅन्सर हॉस्पिटल काढायचं, परंतु एकटं सरकार त्याचा पुरं पडू शकत नाही आणि म्हणून त्याच्यामध्ये खाजगीवाल्यांनी पण अशा प्रकारचा पुढाकार घेतला आणि कॅन्सर होऊ नये म्हणून जी काळजी आपण घेतली पाहिजे, मग गुटखा असेल, मग बिडी, काडी, तंबाखू वगैरे हे प्रकार असतील. आपल्यातलेच कितीतरी अशी उदाहरणं आहेत की त्यांनी हे बंद केलं नाही, त्याची जबरदस्त किंमत मोजावी लागली. म्हणजे मला माहिती आहे की मी ज्यांच्याबरोबर काम करत होतो RR Patil आज आपल्या हयात नाहीयेत. मी त्यांना एका सांगलीच्या सभेमध्ये सांगितलं होतं की RR हे गुटखा आणि तंबाखू सोडून द्या. नंतर जायच्या स्टेज आली त्यावेळेस त्यांनी माझ्या हातात हात धरला आणि म्हणले, दादा तुम्ही 12 वर्षापूर्वी मला सांगितलेलं मी जर पाळलं असतं तर आज मी तुमच्याकडे धडधाकट तुमच्या सगळ्यांच्या मध्ये फिरलो असतो. बाबांनो, आई बापाच्या पोटी जन्म आपल्याला एकदाच मिळत असतो, पुनर्जन्म विनर्जन्म काही कोणाला माहिती नाही. त्याच्यामुळे जन्माला आल्यानंतर एवढ्या सुंदर जगामध्ये चांगल्या पद्धतीनं साधू संतांनी जे काही विचार मांडलेला आहे, वारकरी संप्रदायाने जो विचार मांडलेला आहे, त्या विचारांनी निर्व्यसनी राहण्याचा प्रयत्न केला तर ह्या आजारापासून बऱ्याच अंशी आपल्याला त्या ठिकाणी मदत होत असते, आजार होत.
तिथे उनको होऊन जाऊ. चला, झालं का?
चाहिए ना सब. सर पीछे आ जाओ. ओके, सामने देखिए सर.
तुमच्या न्यूजमध्ये नाही यार, नागरे साहेब, नागरे साहेबाचं घेऊ दे.
आज दादांच्या हस्ते हॉस्पिटलचं उद्घाटन झालंय, याबद्दल आम्ही खूप आभारी आहोत दादांचे. दादांचे प्रोत्साहनपर शब्द आम्हाला ऐकायला मिळाले आणि आमच्या पुढच्या वाटचालीसाठी त्यांनी शुभेच्छा दिल्या. यापेक्षा मोठं आमचं काय भाग्य असू शकतं.
अच्छा, काय
वाचण्यात आलं का वेल क्वालिफाईड शिक्षण घेतले कॅन्सरमध्ये, काय टेक्निक नेमकं ते सांगावं.
मी MCH केलंय त्या सर्जिकल ऑन्कॉलॉजीमध्ये, म्हणजेच मी कॅन्सर सर्जन आहे. तसंच डॉक्टर खुशबू जैन या DM medical oncologist आहेत, म्हणजे त्या किमोथेरपीच्या डॉक्टर आहेत.
कर्नावट हॉस्पिटलने आतापर्यंत सिल्लोडला सुविधा दिलेली, लोक सिल्लोडहून आले, काय वाटलं तुम्हाला?
म्हणजे माझी तरी सुरुवात आहे, माझ्या आईवडिलांनी केलेल्या कामाचा हा त्यांना मोबदला आहे किंवा त्यांना असा प्रतिसाद मिळाला, त्याच्यामुळे मला प्रेरणा मिळाली की पेशंटची सेवा करण्याची, रुग्णसेवा करण्याची.
हॉस्पिटलमध्ये काय काय सुविधा ठेवलेली आहे?
हॉस्पिटलमध्ये आमच्याकडे ICU आहे, 2 अद्ययावत ऑपरेशन थिएटर आहे, लॅप्रोस्कोपी सिस्टीम आहे जी की भारतातली सर्वात अद्ययावत लॅप्रोस्कोपी सिस्टीम आहे. त्याचबरोबर किमोथेरपी डे केअर युनिट आहे जिथे की पेशंट खूप आरामदायकरित्या किमोथेरपी घेऊ शकतो.
किती बेडचं हॉस्पिटल आहे?
हा 35 बेडचं हॉस्पिटल आहे.
अच्छा, याच्यामध्ये किती तज्ज्ञ डॉक्टर आणि किती स्टाफ आहे याच्यामध्ये?
यात 4 तज्ज्ञ डॉक्टर आहेत. आम्ही दोघे, डॉक्टर आनंद, डॉक्टर खुशबू, त्यानंतर डॉक्टर विनय कर्नावट आणि डॉक्टर मधुबाला कर्नावट.
ICU bed किती आहे?
ICU bed 10 आहेत.
अच्छा.
सर, शासकीय स्कीम आहेत का याच्यामध्ये आपल्याकडे?
आमचे प्रयत्न चालू आहेत शासकीय स्कीमसाठी, हळूहळू पुढच्या 1-2 महिन्यात त्याही उपलब्ध होऊन जातील.
काय आव्हान करसान तुम्ही नागरिकांना?
नागरिकांना मी हे आवाहन करेल की व्यसनांपासून दूर राहा, कॅन्सर होणार नाही यासाठीच प्रयत्न करा आणि एक आरोग्यदायी जीवनशैली आजमावण्याचा प्रयत्न करा. आणि आम्ही कर्नावट कॅन्सर हॉस्पिटल थ्रू त्यांना सेवा देण्यासाठी उपलब्ध आहोत.
अच्छा, हॉस्पिटलचा पत्ता, हॉस्पिटल.
ओके.
हे N-11मध्ये आहे. TV सेंटरपासून डी मार्टकडे जो रोड जातो त्या मेन रोडवर सर्व्हिस प्रिपरेटरी इन्स्टिट्यूटच्या अपोजिटला आहे.
आपलं नाव सर?
डॉक्टर आनंद विनय कर्नावट.
ओके, धन्यवाद.
कर्नावट कॅन्सर हॉस्पिटलमध्ये सर्व सुविधा आहेत. म्हणजे जर पेशंट कॅन्सरचा आला तर ऑपरेशन, किमोथेरपी, रेडिओथेरपी, इकडे तिकडे कुठेही पेशंटला पळावं लागणार नाही. आणि असं नाही आहे की कॅन्सरचा पेशंट आला, सर्जनकडे गेला तर सर्जन ऑपरेशन करून मोकळा होतो, किमोथेरपीवाल्याकडे गेला तर तो किमोथेरपी देऊन मोकळा होतो. इथे तसं नाही आहे. इथं हे जे कपल आहे ते दोन्ही एकाच छताखाली पूर्ण इलाज होणार आहे कॅन्सरचा. हे या हॉस्पिटलचं वैशिष्ट्य आहे आणि अशी जोडी महाराष्ट्रात तरी मला माहिती नाही.
मॅडम, एक प्रश्न असा होता, आपल्या शहरात दोन मंत्री आहे, म्हणजे शिरसाट साहेब आणि सावे साहेब. दादाच्या हस्तेच उद्घाटन घेण्यापाठीमागचं गंमत काय?
माझं माहेर बारामती आहे आणि आम्ही लहानाचे मोठे पवार कुटुंबियांना बघत बघत झालो. ते कुटुंब आमचं आयडियल कुटुंब आहे आणि मी तर बारामती सोडण्याचा विचारही केला नव्हता कधी, परंतु मिस्टर असे भेटले की आपण बारामतीतच हॉस्पिटल करू आणि म्हणून मी लग्न केलं. मग लग्नानंतर त्यांनी सिल्लोड आणि बारामती दोन्ही ठिकाणी एका वेळी हॉस्पिटलचं बांधकाम सुरू केलं सिल्लोडचं बांधकाम आधी पूर्ण झालं आणि सिल्लोडच्या जनतेने पण इतकं अफाट प्रेम दिलं की आम्ही सिल्लोड सोडू शकलो नाही. पण मग बारामतीचं हॉस्पिटल आम्ही रेंटनी दिलं, पण बारामती आमचं सुटलं नाही आणि अजितदादांच्या हस्तेच हॉस्पिटलचं उद्घाटन करायचं हे असा ठाम निश्चय होता.
या निमित्ताने शहरवासियांना काय आवाहन करणार तुम्ही?
शहरवासियांना हे आवाहन करणार की तुमची इथे कोणत्याही प्रकारची फसवणूक होणार नाही. जो योग्य इलाज असेल तो माफक दरात न लुटालूट करता केला जाईल.